हवामान विभागाने यवतमाळ जिल्ह्याला अलर्टचा इशारा दिला होता. अशातच यवतमाळच्या पुसद, महागाव, वणी, आर्णी, दारव्हा, बोरी येथे विजेच्या गर्जनासह धुवाधार अवकाळी पावसाने हजेरी लावली. तर दारव्हा शहरात तुफान पाऊस झाल्याने पालिकेच्या मान्सून पूर्व नियोजनाची पोलखोल केली. गेल्या काही दिवसांपासून वातावरणात सातत्याने बदल होत आहे, तर दुसरीकडे दररोज तापमानात वाढ होत असून उष्णतेमुळे नागरिक हैराण झाले आहेत. यातच हवामान विभागाने यवतमाळ जिल्ह्याला येलो अलर्टचा इशारा दिलाय. त्यानुसार काही भागात विजांच्या गर्जनासह वादळासह अवकाळी पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता वर्तविली होती. अशातच गुरुवार दिनांक 9 मे रोजी यवतमाळ जिल्ह्यातील पुसद, महागाव, वणी, आर्णी, राळेगाव, दारव्हा, बोरी येथे अचानक वातावरणात बदल होऊन अवकाळी पावसाच्या सरी कोसळल्या. तर दारव्हा शहरात 9 मेला दुपारी 2 वाजताच्या दरम्यान विजांच्या कडकडाट वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. पावसाने किमान अर्धा तास धुवाधार बॅटिंग केल्यानंतर विश्रांती घेतली. या दरम्यान शहरातील गोळीबार चौक ते बसस्थानक रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पावसाचे पाणी साचले. शिवाय शहरात अनेक ठिकाणी मोठमोठी डबकी साचली होती, त्यामुळे वाहनधारकांची तारांबळ उडाली. अवघ्या एक महिन्यानंतर मृग नक्षत्राला सुरुवात होणार आहे. असे असताना या अवकाळी पावसाने दारव्हा नगर परिषदेचे मान्सून पूर्व नियोजन मात्र कोलमडले असल्याचे दिसत आहे.